नमस्कार मंडळी, राज्यामध्ये अभियांत्रिकीकरण योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी आज दीडशे कोटी रुपयाला मंजुरी देण्यात आलेली आहे. याचा शासन निर्णय चार जुलै रोजी निर्गमित करून याला मंजुरी देण्यात आलेली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना कृषी अवजारे खरेदी करण्यासाठी अनुदान तत्वावर देण्यात येणार आहे. अभियांत्रिकीकरण उपअभियंत्यातील घटक क्रमांक तीन वैयक्तिक लाभार्थी शेतकऱ्यांना कृषी अवजारे यंत्र खरेदीसाठी अनुदान देणे व घटक क्रमांक चार कृषी अवजारे यंत्र बँका अनुदान देणे या घटकातील अंमलबजावणी केंद्र शासनाच्या कृषी अभियांत्रिकीकरण अभियंत्याच्या मार्गदर्शन सूचनानुसार या अभियांत्रिकीकरण योजनेला मंजुरी देण्यात आलेली आहे. कृषी अभियांत्रिकीकरण योजनेची अंमलबजावणी महा डी बी टी पोर्टलवर कृषी अभियांत्रिकीकरण यांच्या पोर्टलवर उपलब्ध करण्यात आलेली आहे. या योजनेसाठी सन दोन हजार चोवीस पंचवीस वर्षात अडीचशे कोटी रुपये अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली होती. राज्य पुरस्कृत कृषी अभियांत्रिकीकरण योजनेस सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये दीडशे कोटी रुपयाच्या कार्य प्रशासकीय मान्यता देण्यात योजनेअंतर्गत ट्रॅक्टर या बाबीसाठी अनुसूचित जाती जमात अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांसाठी किमतीच्या पन्नास किंवा एक लाख पंचवीस हजार यापैकी कमीत असेल ते आणि इतर इतर शेतकऱ्यांसाठी किमतीच्या चाळीस टक्के किंवा एक लाख यापैकी कमी असलेले या अनुदान देण्यात येणार आहे एका लाखापर्यंत. इतर बाबीसाठी योजनेची अंमलबजावणी करताना केंद्र तसेच अनुदानाची रक्कम लाभार्थ्यांच्या महा डी बी टी प्रणालीद्वारे आधार संलग्न बँक खात्यावर सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे जमा करण्यात.